सोलापूर शहरातील जोडभाईपेठ, जेल रोड आणि फौजदार चावडी पोलीस ठाणे हद्दीतील सराईत गुन्हेगार नितीन विठ्ठल भोसले, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार सत्तावीस ऑब्लिक तीन रविवार पेठ, जोशी गल्ली, सोलापूर, हा मागील काही वर्षापासून सातत्याने घातक शस्त्राचा वापर करून बेकायदेशीर दगडफेक, खंडणी मागणे, जबरी चोरी, इच्छापूर्वक शस्त्रानिशी दुखापत करणे, गैरपरिरोध करणे व चालक शस्त्रानिशी धमकी देणे यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करीत आलाय. त्याच्या विरुद्ध अशा प्रकारे गंभीर स्वरूपाचे एकूण तीन गुन्हे सोलापूर शहरात दाखल आहेत. त्याच्या या गुन्हेगारी कृत्यामुळे सोलापूर शहरातील नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत होऊन सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा निर्माण झाली आहे. नितीन विठ्ठल भोसले याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याची सोलापूर शहरातील व्यापारी व सामान्य नागरिकांमध्ये दहशत असून त्याच्या विरुद्ध सामान्य नागरिक उघडपणे पोलिसांना माहिती देत नाहीत. नितीन विठ्ठल भोसले यास त्याच्या गुन्हेगारी कारवाईपासून परावृत्त करण्यासाठी सन दोन हजार चोवीस मध्ये एकशे दहा ई ग फौजदार प्रस अधिनियमानुसार प्रतिबंधक कारवाई करण्यात आली होती. त्यानंतरही त्याच्या वर्तनात कोणताच बदल झाला नाही आणि त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधा होईल अशी याप्रमाणे गुन्हेगारी कृत्य चालू ठेवली. त्यामुळे त्याचे गुन्हेगारी कृत्यास वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिनांक सोळा मे दोन हजार चोवीस रोजी त्याच्या विरुद्ध एम पी डी अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीचे कलम तीन अन्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून स्थानबद्ध आदेशाची बजावणी करून येरवडा कारागृह पुणे येथे दाखल करण्यात आले आहे. ही कारवाई एम राजकुमार पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे, विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ, प्रांजली सोनवणे सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, अशोक तोरडमल सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग एक, सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे, सुहास चव्हाण वरिष्ठ पोलीस निरीक्षक जोडभाईपेठ पोलीस ठाणे, पोलीस उपनिरीक्षक विशेंद्रसिंग बायस गुन्हे शाखा, एम पी डी ए पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, Sudeep Shinde, police शिपाई अक्षय जाधव, पोलीस शिपाई विशाल नवले यांनी केली आहे.